नमस्कार राज्यात रोहिणी नक्षत्राने सुरुवात केली आहे आणि पावसाच्या बाबतीत हे पहिलं सविस्तर आढावा घेण्यात आलाय चक्रीवादळामुळे मध्य महाराष्ट्रातील कमी दाबाचे पट्टे नाहीसे झालेत आणि जोरदार वारे राजस्थान कडून खेचले जाते मध्य प्रदेशहून हे वारे उत्तर महाराष्ट्रातील काही भाग मराठवाडा आणि विदर्भात पोहोचत आहेत त्यामुळे विदर्भाच्या भागांमध्ये उष्णतेची लाट आलेली आहे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तापमानात कमालीची वाढ झालेली दिसत आहे अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे सुद्धा खेचले जात आहेत या वाऱ्यांचा वेग जास्त आहे आणि जेव्हा असा वाऱ्यांचा वेग जास्त असतो तेव्हा पावसाची शक्यता ओसरते त्यामुळे मध्य महाराष्ट्रातील पश्चिम पट्ट्यात कोकणाच्या भागामध्ये मात्र तापमान कमी होणार आहे पण दोन सिस्टमांच्या वाऱ्यांचे जोड हे क्षेत्र मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या आसपास पाहायला मिळेल त्यामुळे आज स्थानिक वातावरण तयार होऊन मराठवाड्यातील काही भाग दक्षिण मराठवाडा आणि सोलापूरच्या आसपासच्या भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो परंतु मोठ्या पावसाची शक्यता नाही पेरणीयोग्य पावसाची वाट पहावी धूळ पेरणी टाळावी आणि पेरणीपूर्वी बियाण्याची उगण क्षमता तपासावी स्थानिक पातळीवर पाण्याचा उपलब्ध स्रोत तपासून पेरणीचं नियोजन करावे, मान्सून बाबत येत्या दिवसात अधिक अंदाज स्पष्ट मिळतील राज्यातील हवामानाच्या अद्ययावत माहितीसाठी पुढील अपडेट मिळवण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद